इकडनं ना कोल्हापूर 135 किलोमीटर आहे, रत्नागिरी 1 किलोमीटर, पावस 16 आणि मिऱ्या बंदर 5. कुठे जायचं मग सांगा? इथे जाऊया, चला इथे जाऊया. मी ना मीरा बंदरला आलो आहे, मीरा भाईंदरला नाही, मीरा बंदर असं काय, मीरा बंदर असं नाव आहे याचं, या पॉईंटचं. तर भरपूर असे रील्स वगैरे बघितलेले मी या पॉईंटचे, पण इकडे एवढा आत येतोय येतोय येतोय, काय पॉईंटच मिळत नाही. म्हणजे बंदर तर तिकडे राहिलं आहे, तिकडे ते बंदरच आहे, म्हणजे काही बघण्यासारखं असं नाहीच आहे. ते तर नॉर्मली आपल्याला येता जाता वगैरे पण दिसतात, आरेवारे लावता. आता पण एक तो गाव तिथे ज्या मित्राला सोडलं तिकडे पण तेच होतं. सो वेगळं असं काही नाही दिसतं. आणि इथे जे दिसतंय ना ते मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, समुद्रच आहे, इथे मासेमारी चालू आहे, तिथे ती बोट इकडनंच आता गेली तिथे. त्याच्यानंतर हा समुद्रच आहे, शांत आहे, सुंदर आहे, बट एकटा आल्यावरती थोडं इन्सिक्युअर वाटतं. हे बघा, बाकी असं बघण्यासारखं काहीच नाही. तिकडे आपली ती बाईक आहे आणि इथून खूप आत आत आतमध्ये. आता एक मुलगा तो अजून आत गेला, बट तो फिशिंग करायला गेला, त्याच्याकडे ती फिशिंग स्टिक होती. तर हे आहे इथे असं मीरा बंदर. काय पॉईंट एवढा लांब येऊन. आणि तिकडे लिहिलेलं 5 किलोमीटर अंतर, बट हे 5 किलोमीटर नव्हतं, हे भरपूर आत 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 असं होतं. तर कधी येते कधी संपते असं झालेलं. तिकडे एका काकांना विचारलं ती जेट्टी कुठे, होतात कुठली जेट्टी, ती तर भगवतीला वगैरे असेल. म्हटलं अरे तिकडे कुठे जेट्टी, हे तर मीरा बंदरला वगैरे असं दाखवतात ना. काय माहिती कुठल्या पॉईंटला लोकं जातात, मला तरी नाही भेटला तो पॉईंट. आता मी जातो इकडनं आणि हा असाच रस्ता आहे बराचसा, असा माती मातीचा आतमध्ये, आणि हे आजूबाजूला हे असं वातावरण आहे. रत्नागिरीत जातो आता. इकडनं रत्नागिरी किती लांब आहे माहीत नाही. वाजलेत किती, 4:45 वाजलेत. पळा. ॲक्च्युली आम्ही मुंबईचे लोक आहेत ना, तर एवढ्या शांततेची, एवढ्या असं भयान एकांताची सवय नाही आहे. भीती वाटते अशा एकांतात शांततेत, ते पण एवढ्या पचत नाही आहे. सो पळतो मी आता इकडनं. चलो. हे बघा मीरा बंदर आणि इकडनं हा पॉइंट आहे. तिकडे ती जेट्टी आहे, तिकडे ती जेट्टी आहे, इकडे एक जेट्टी तयार करतायत, ती कंपनीच आहे जेट्टी तयार करायची. आणि इकडे जेट्टी आहे, पण ते आता कुठलीही जेट्टी दाखवतात व्हिडिओमध्ये, रीलमध्ये काय माहिती. आणि समोर हे असं दृश्य आहे. हे बघायला मी एवढ्या लांब आलो आहे, हा समुद्र. ठीक आहे, चलो कुछ नाही, बघितलं, एक्सपिरियन्स घेतला. आणि इथे आपली बाईक, कुछ नाही, चलो बॅक टू रत्नागिरी.